खगोल. डोक्याखाली उशी हाताची, आभाळ वरती दिसे निळे. नभी मंद तारका दिव्य झळाळी, नजर तिथून ना वळे. विचार शृंखला स्तब्ध जाहली, अबोल अंतरी आकळे. अव्यक्त मनोगत चंद्रासोबत, जो अजान खेळी खेळे. तारकांचे त्रिकोण वा चौकोन तयांच्या अगणित मिती. श्रांत डोळे विश्व पसरले अनंत आकाशा संगे खेळती. आभाळ खगोल दृष्टीत साठले, निद्रा असेना जागृती. अंतरातून उसळते चांदणे, येई मुक्त मनास भरती. असलो जरी लहान बिंदू अफाट विश्व अनंतापुढे. मनी सारे विश्व उतरे, स्वतःस विसरतो एकात्म धडे. चांदण्यांचे दर्पण चित्ती, दुर्लभ दर्शन स्वतःचे घडे. वेदनांवरती मलम चांदणे, फुंकर गार वाऱ्याची पडे. अद्भुत गूढ रम्य आभाळ, शाश्वत चीर त्यात वसे. स्फुरणात सारे विश्व आकारे, कृत्रिमता त्यात नसे. भव्यता ओसंडून वाहे, प्रवाह आकाशी गंगा असे. अगम्याच्या गळ्यात दीप्ती माला तारकांची भासे.